SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर अमोल पाटील यांचा वाढदिवस उत्साहात. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनीमधील शांताई हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी मित्रपरिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश मामा शेवाळे, रवी जगताप, किरण साळवे, मनोज आहिरे, विनायक जाधव, मारुती सोनटक्के आदींसह शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी उपस्थितांनी डॉक्टर अमोल पाटील यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
माणसाचं जीवन थोडक्यात सांगतो. माणसाचं जीवन कसं असावं तर फिनिक्स पक्षासारखं. फिनिक्स हा राखेतनं भरारी घेतो, तसंच त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आलेल्या अनेक चढउतारातून आता राखेतनं भरारी घेऊन फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांचं उत्तुंग आयुष्य भरारीने हो आणि परत त्यांचं मोठं हॉस्पिटल हो ही प्रभूच्या इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं अशी साईचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांना वाढदिवसानिमित्ताने माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं असाच दवाखाना पुढील भरभराटीचं हो आणि पुढच्या वर्षी दवाखाना हॉस्पिटल झालं पाहिजे एवढे आम्ही साई गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, भरभराटी वर्ष जावो.
आमचे मार्गदर्शक, आमचे परम मित्र, स्नेही श्री डॉक्टर अमोल पाटीलजी सर यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्तानं सरांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिष्ट चिंतन केलं आणि सरांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना देखील केली. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा समजून डॉक्टरांनी, आपण इथं बघितलं असेल, हा कष्टकरी कामगारांचा परिसर आहे सातपूर भाग. या भागामध्ये अनेक गोरगरीब लोकांची सेवा डॉक्टरांच्या हातून घडलेली आहे आणि आम्ही त्याला साक्षीदार आहोत. आम्ही नानाजी लोंढे आणि स्वतः आम्ही डॉक्टर साहेबांकडे अनेक वेळा हे रुग्णांचे प्रश्न घेऊन येत असताना डॉक्टरांनी कधी आम्हाला निराश केलं नाही. त्यांनी आम्हाला मदतच केली आहे, मार्गदर्शनच केलेलं आहे. काही रुग्णांकडे पैसे नसताना देखील उपचार केलेले आहेत, त्याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे. आणि डॉक्टरांनी कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हटलं नाही. आणि त्यांची आरोग्यसेवा, त्यांची रुग्णसेवा सातपूरकरांना आणखी मोठ्या स्वरूपात मिळो, त्यांचं भविष्यामध्ये पुढच्याच वर्षी एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्याचं रूपांतर हो आणि दीर्घकाळ रुग्णसेवा त्यांच्या हातून घडत राहो, देशाची सेवा त्यांच्या हातून घडो आणि डॉक्टरांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी, लालबागचा राजाचरणी आणि आमच्या साईबाबाचरणी प्रार्थना करतो. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ, धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट सातपूर कॉलनी, तसेच अण्णाभाऊ साठे फाउंडेशन यांच्यातर्फे व तसेच आमचे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना युनियन, तसेच PL group Maharashtra राज्य, नानाजी लोंढे मित्र परिवार, प्रकाशजी लोंढे मित्र परिवार यांच्या सगळ्यांच्या वतीने मी बुद्धचरणी डॉक्टरांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून रुग्णसेवा घडो अशी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
तर सत्कारमूर्ती अमोल पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.